उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाला काहीतरी थंडगार खावंसं वाटतं. वाढत्या उकाड्यात थंडगार पदार्थ खाल्ल्याने थोडं बरं वाटतं. त्यामुळे उन्हाळ्यात अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत बर्फाच्या गोळ्यासह आईसकीमची आणि सध्या ट्रेंडमध्ये सुरू असणाऱ्या फ्रोझन डेझर्ट्सची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र काही क्षणांसाठी मिळणारा हा थंडावा मिळवण्यासाठी जर तुम्ही फ्रोझन डेझर्ट्स खात असाल तर ते आरोग्यासाठी किती धोकादायक आहे हे समोर आले आहे. दुधाऐवजी वनस्पती तुपाद्वारे बनवलेले हे फ्रोझन डेझर्ट्स शरीराला अतिशय घातक आहे. उन्हामुळे आईसक्रीम, ज्यूस, थंडगार पदार्थांचे मार्केट जोरात आहे. आईस्क्रीमची भुरळ सगळ्यांनाच पडली आहे. मात्र बाजारात सध्या विकत असलेले सारेच आईसक्रीम फ्रोझन डेझर्ट्स असे म्हणतात. तज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार फ्रोझन डेझर्टमध्ये व्हॅनिला, चॉकलेट असे अनेक प्रकार आहेत. पण आईस्क्रीम म्हणून घेण्याची मूळ अट म्हणजे केवळ दुग्धजन्य क्रीमच त्यात नसते. त्यात वनस्पती तुपाचा वापर केला जातो. आईस्क्रीम हे दूध किंवा क्रीमपासून बनवले जाते तर हे फ्रोझन डेझर्ट्स हे वनस्पती तुपापासून बनवले जाते. उदाहरणार्थ जर दुधाच्या फॅटची किंमत प्रति किलो चारशे रुपये असेल तर वनस्पती फॅटचा दर सुमारे शंभर रुपये असतो. फ्रोझन डेअर्स दर आईस्क्रीमपेक्षा कमी राहतात. याशिवाय फ्रोझन डेझर्टमध्ये ग्लुकोजचा वापर केला जातो. तर आईस्क्रीममध्ये जास्त कॅलरीज असतात. कारण ते बनवण्यासाठी दुधाच्या चरबीचा वापर केला जातो. दुसरीकडे फ्रोझन डेझर्टमध्ये कमी कॅलरीज असतात. ते बनवण्यासाठी दुग्धजन्य पदार्थांचा वापर जात नाही. हृदयरोग, लठ्ठपणा आणि वाढत्या कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता असते. यामुळे शरीराची चयापचय क्रिया मंदावते आणि लठ्ठपणा येऊ शकतो. जर तुम्हाला उन्हाळ्यात आईस्क्रीम खावीसे आवडत असेल तर खरा आईस्क्रीम खा, परंतु फ्रोझन डेझर्ट टाळा. आईस्क्रीम खरेदी करण्यापूर्वी तुम्ही पॅकवर दिलेली दिलेली घटकांची यादी तपासली पाहिजे. अशा आईस्क्रीम बॉक्सवर फ्रोझन dessert contains edible oil असे लिहिलेले असते. त्याकरता आपण आईस्क्रीम खाताना किंवा विकत घेताना हे नक्की तपासून पहा. हे आईस्क्रीम कशापासून बनलेले बनवलेले आहे.